मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, वर्ग समीकरणे कशी तयार होतात पाहूया. वर्ग समीकरणाचे एक उदाहरण घेऊया, म्हणजे त्याची फोड कशी करायची हे तुमच्या पटकन लक्षात येईल. एक संख्या घेऊया. कोणती संख्या? एक दहा संख्या घेतली. बाळांनो, या दहाची फोड कशी होते? दहा कशा कशाच्या पाड्यात आहेत? पाच दुनी दहा आहे ना? दहा बे पंचे दहा. याला वेगवेगळे चिन्ह देऊन बघू. ह्याला प्लस, ह्याला मायनस. उत्तर येईल पाचातनं दोन गेले, किती राहिले? तीन. इथं प्लस, इथं मायनस देऊ, उत्तर येईल मायनस थ्री, कारण इथं पण वजाबाकी मोठ्या संख्येचं चिन्ह. हे पहा, आता याच्यावरून आपण वर्ग समीकरण कसं तयार करणार आहोत? कोणतंही चल वापरा, एक्स वापरते, एक्स वर्ग. मधला भाग हा कसा असतो माहितीये? ही संख्या असते मधली, मधला भाग हा ही संख्या असते, म्हणजे काय ना प्लस थ्री एक्स, लास्टला काय असणार आहे दहा. यांची वजाबाकी करून तीन आलेलं आहे, म्हणून इथं वजा दहा बरोबर शून्य. वर्ग समीकरण लक्षात आलं? अजून एक बघा, दहा पाच दोन्ही दहा बरोबर सात अधिक अधिक. एकाच याच्यापासून वर्ग समीकरण कसं तयार करायचं पहा बाळांनो. एक्स वर्ग इथं पण काय आलेलं आहे? वजा तीन. कशाची फोड आहे? दहाची. वजा होऊन आलेली आहेत ना या संख्या, म्हणून वजा दहा बरोबर झिरो. आता इथं बघा, हे पाच आणि दोन सात आहेत, हे सात घ्यायचे आहेत इथं मध्ये, म्हणजे एक्स वर्ग अधिक सात एक्स, कारण ह्या दोन्ही प्लस आहेत म्हणून इथं प्लस. एक गोष्ट आली ना लक्षात? हे चिन्ह कुठून येतं? हे येतं या संख्यांची बेरीज वजाबाकी करून आलेल्या संख्येवर डिपेंड असतं. हे वजा दहा कुठून येतं? तर ह्या दोन संख्यांची वजाबाकी होऊनच, ह्या दोन याची फोड करून यांची वजाबाकी होऊनच ही संख्या आलेली आहे हे दर्शवतं. इथं पण बघा, हे वजा तीन एक्स आहे, ह्या वजा म्हणजे दहाची फोड अशी झालेली आहे की त्यांच्या दोन आलेल्या संख्येची वजाबाकी होऊनच तिथं तीन आलेला आहे, म्हणून मोठ्या संख्येचं चिन्ह इथं वजा तीन एक्स.
यांची बेरीज होऊन आलेला आहे म्हणजे इथं शेवटचा अंक बघितला की लक्षात येते, बा ही वजा असला की यांच्या या दहाच्या संख्येची अशी फोड आहे की मिळालेल्या दोन संख्यांची वजाबाकीच आहे. ही दहाची अशी फोड आहे की मिळालेल्या दोन संख्यांची बेरीज आहे. आहे ना सोपं मग वर्ग समीकरण. चला तर मग शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईव्ह तुमच्या बरोबर मी लवकरच येत आहे. Thank you.